अकोला पोलीस स्टेशन रामदासपेठच्या प्रतिबंधक पथकाने धडक कारवाई केली आहे. त्यात अकरा गोवंश जातीच्या जनावरांना अवैध कत्तलीसाठी एका ट्रकमध्ये निर्दयतेने बांधून वाहतूक करत असताना पोलिसांनी ट्रक व चालकास पकडले आहे. जाणून घेऊया या संपूर्ण घटनाक्रम. पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला यांची धडक कारवाई. पंचवीस मार्चला पोलीस स्टेशन रामदासपेठच्या प्रतिबंधक पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मच्छी मार्केट रोड कुर्शी समाज ऑफिस समोर अकोला येथे नाकाबंदी केली. त्यावेळी एक लालसर रंगाचा आयसर कंपनीचा ट्रक क्रमांक एम एस छत्तीस ए ए तीस पंचवीस मच्छी मार्केटकडे येत असताना दिसला. पोलीस पथकाने त्या ट्रकाला थांबवून त्याची पाहणी केली आणि यामध्ये अकरा गोवंश जातीचे जनावरे कत्तलीसाठी निर्दयतेने बांधून ठेवलेले आढळलेत. या घटनेनंतर ट्रक मालक आरोपी श्रीकांत यादवराव चौधरी, वय सत्तावीस वर्ष, राहणार नागतरोडी भिवापूर, जिल्हा नागपूर यांना ताब्यात घेऊन अकरा गोवंश जातीची जनावरे आणि एक आयसर कंपनीचा ट्रक जप्त करण्यात आलाय. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत बारा लाख आठ हजार रुपये आहे. पोलीस स्टेशन रामदासपेठमध्ये अठ्ठ्याण्णव दोन हजार पंचवीस कलम पाच पाच अ पाच ब नऊ maharashtra प्राणी संरक्षण कायद्यानुसार तसेच प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम कलम अकरा आणि maharashtra पोलीस अधिनियम एकशे एकोणीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त केलेली गोवंश जातीची जनावरे पुढील संगोपन आणि देखरेखासाठी आदर्श गोसेवा संस्था म्हैसपूर अकोला यांच्या ताब्यात देण्यात आली आहे. या कारवाईसाठी मार्गदर्शन केले आहे बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला, अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, पोलीस निरीक्षक रामदासपेठ मनोज बहुरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे ही कारवाई केली आहे. हे प्रकरण पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली उघडकीस आले आहे. तसेच पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या नेतृत्वाखाली हे ऑपरेशन पूर्ण झाले आहे. या कार्यवाहीमुळे गौवंशाच्या संरक्षणासाठी आणखी एक महत्त्वाची पाऊल उचलली गेली आहे.